आज मी चालली होती गौरी गणपतीच्या पाया पडण्यासाठी. तर आमच्याच बिल्डिंगमध्ये आहे, तर तिथे जाणार आहे. तर चला तिथे जाऊन भेटू. प्रियांश पण आलेला आहे माझ्यासोबत. तो काय आवरलं नाही त्यानं, तसाच आलेला आहे. प्रियांशचं जरा रडगाणं चालू आहे, तर ते का ते नंतर सांगते तुम्हाला. तर बघा, आता ह्या ताईंच्या घरी आलेलो आहे. तर मस्त असं डेकोरेशन केलेलं होतं त्यांनी. गौरी गणपती खूप छान मस्त असे म्हणजे त्यांनी सजवलेले होत्या. तर खूप छान मस्त वाटलं होतं इथं, खूप छान प्रसन्न वाटलं. हळदी कुंकू व्हायला पाया पडले, गौरी गणपतीचा आशीर्वाद घेतला. नंतर मग मी तिथून निघाले. घरी आले तर प्रियांचं रडगाणं ह्यासाठी चालू आहे की त्याला हवा आहे पिझ्झा. तर कालपासून लागला आहे तो माझ्या मागे की मला पिझ्झा खायचा आहे म्हणून. तर चला म्हटलं, लेकाची एवढी इच्छा झाली तर ती पूर्ण करून टाकू. तर चला आता पिझ्झा घेऊन येऊया. तर प्रियांश पण येतोय माझ्यासोबत. तर बघा, पिझ्झा आणायचा म्हटल्यानंतर एका मिनिटात रडगाणं बंद झालेलं होतं आमचं. तर चला, पिझ्झा कुठून घेणार ते तुम्हाला सांगते. डीमार्टमध्ये मी पिझ्झा घेण्यासाठी आलेली आहे. तर आमच्या इथे डीमार्टमध्ये पण पिझ्झा म्हणजे भेटायला लागलेला आहे. आत्ता 1-2 महिन्यापासून म्हणजे चालू केलेलं आहे हे. आता तुमच्या इकडे चालू झाले की नाही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथं बघा, आमची गाडी चालू झालेली आहे. भरून भरून कुठे जाईल तिकडे आमच्या गाड्याच चालू होतात. तर चला, पिझ्झा घेतलेला आहे, त्याच्यासोबत एक कोक पण घेतलेला आहे. घरी जाऊन खायचं म्हटलं, घर काय आपलं लांब नाही, इथून जवळच आहे, 10 मिनिटाच्या अंतरावरती. पावसानं पण सुरुवात केलेली आहे. तर घरी पोचलो आम्ही. तर बघा, खूप छान मस्त पिझ्झा आहे, खूप टेस्टी आहे. डॉमिनोजचा पिझ्झासुद्धा तुम्ही विसरून जाईल इतका.